आपको ये काम किसने दिया? ये काम किसने दिया?
भैया बताएंगे.
कौन से ठेकेदार है आपके?
भैया बताएंगे भैया.
आपको क्या काम दिया था?
ये पोतने के लिए दिया था सर.
क्या पोछने के लिए दिया था?
ये वाइट वाइट वॉश करने हैं हमको.
तो ये वो poster पे कौन थे?
शिवाजी महाराज. शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज के poster को आपने चूना लगाया क्या? काय से पूछे तुमने उनको? काय से पूछा उनको?
पता नहीं सर, कलर लगाया.
कलर लगाए?
हाँ सर.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचा व शिवमुद्रेचा अवमान लहान उमरी येथे प्रकार घडला आहे. मुख्यमंत्री Devendra fadanis यांचे फलक शहरात लावलेले आहेत. या फलकावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे छायाचित्र तसेच शिवमुद्रा प्रदर्शित करण्यात आली आहे. मात्र आज काही परप्रांतीय मजुरांकडून निष्काळजीपणे सिमेंट फासून फोटो झाकून अवमान केला आहे. मनसे व वंचित कार्यकर्त्यांकडून मजुरांची विचारपूस केली असता त्यांनी कंत्राटदार सौरभ रुद्रा यांच्याकडून काम मिळवल्याचे सांगितले. संबंधितांवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन येथे निवेदनातून केली आहे. अशी घटना भविष्यात होऊ नये यासाठी पोलीस विभागाने प्रभावी प्रतिबंधात्मक पावले उचलावीत. यावेळी सदर तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष पंकज साबळे, वंचित बहुजन आघाडी शहर संघटक निलेश देव आदी उपस्थित होते.
गेल्या 3-4 दिवस पहिले तुम्ही पाहिलं असणार तर बसस्टँडवर मुतारीच्या वरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो बॅनर लावला होता, त्याच्यावर आक्षेप घेत आम्ही मनसेने आणि प्रशासनाने तो काढून टाकला. आणि असाच एक प्रकार आता जे भिंतीला लावलेले बॅनर आहे, ते कचऱ्याच्या ठिकाणी सुद्धा असे बॅनर लावलेले आहे. तर आमचे निलेश भाऊ देव झाले आणि सौरभ भगत, रणजित राठोड, आम्ही तिथे जात असताना आम्हाला त्याला काळं फासताना म्हणजे सिमेंट फासताना दिसले. आमचं म्हणणं बॅनर लावायला नाही आहे, तुम्ही बॅनर लावा, कुठे पण लावा, मात्र चांगल्या जागी बॅनर लावणं आवश्यक आहे. आणि इथे हे मजूर पाहिले तर हे उत्तर प्रदेश बिहारचे मजूर आहे, यांचा कंत्राटदार हा UPमध्ये बसतो. आणि मला असं वाटतं की प्रशासनाने याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आज म्हणजे एखाद्याला काळं फासणं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुम्ही पोस्टरला काळं फासून आले म्हणजे महाराष्ट्रात ते पण जातीय दंगली होऊ शकतात आणि अशा दंगली किंवा असे झालं नाही पाहिजे. त्याकरिता आम्ही निलेश भाऊ आणि आमची सगळी मंडळी आम्ही इथे संयुक्त रिपोर्ट दिलेला आहे. संबंधित जो ठेकेदार असणार त्या ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज कोणत्याच महापुरुषांचा इथे महाराष्ट्रात अपमान झाला नाही पाहिजे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
असा अपमान झाला तर आम्ही हे सामाजिक लोक आहे, हे सगळेजण त्यासाठी लढत.